अवैधरित्या गावठी हातभट्टी दारूची वाहतूक करणाऱ्यास टेम्पो व 19 दारूचे कॅनसह एकूण 2,98,525 रुपयाच्या किमतीचे मुद्देमालासह कोंढवा पोलीस स्टेशनचे तपास पथकाने केले जेरबंद. दिनांक 18 ऑगस्ट रोजी कोंढवा पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे पोलीस अधिकारी व अंमलदार हे हद्दीमध्ये वाढलेल्या चोरीच्या घटनांच्या अनुषंगाने पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार सूरज शुक्ला, पोलीस अंमलदार शाहिद शेख व पोलीस अंमलदार लक्ष्मण होळकर असे इस्कॉन चौक ते गोकुळनगर या भागात पेट्रोलिंग करत आले असताना दुपारी 1:30च्या सुमारास गोकुळनगरकडे जाणाऱ्या रोडवर पोलीस अंमलदार सुरेश शुक्ला यांना एक तीन चाकी पॅगो टेम्पो गाडी क्रमांक 1353 ही संशयितरित्या मिळून आल्याने त्यांनी सदर पॅगो टेम्पो गाडी रोडचे कडेला थांबवून त्यामधील चालकास त्याचा नाव पत्ता विचारला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्यामुळे त्याच सोबत घेऊन पोलीस स्टेशन येथे आणून सदर गाडीची तपासणी केली असता सदर पॅगो टेम्पो गाडीमध्ये काळे निळे रंगाचे कॅनमध्ये गावठी हातभट्टी दारू असल्याचे दिसल्याने लागलीच ड्युटी ऑफिसर पोलीस निरीक्षक स्नेहल जाधव यांनी विनायक पाटकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक व मानसिंग पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे, कोंढवा पोलीस स्टेशन यांना कळवून त्यांनी कारवाईबाबत आदेश दिल्याने त्यांचे आदेशाप्रमाणे दोन पंचाचे समक्ष सदर पॅगो टेम्पो गाडीची तपासणी करून त्यामध्ये 98,225 रुपयाची देशी हातभट्टीची तयार दारू तसेच दारूचे 19 कॅन, प्रत्येक कॅनमध्ये 35 लिटर दारू अशी एकूण 665 लिटर दारू, चारचाकी पॅगो टेम्पो असा 2,98,525 रुपयाचा मुद्देमाल मिळून आल्याने तो आरोपी नामे अरबाज नजीर सय्यद, 26 वर्ष, हडपसर, पुण्याच्या ताब्यातून जप्त केला आहे. सदर कारवाईमध्ये अमितेश कुमार, पोलीस आयुक्त, पुणे शहर, रंजन कुमार शर्मा, सह पोलीस आयुक्त, मनोज पाटील, अप्पर पोलीस आयुक्त, आर राजा, पोलीस उपायुक्त, परिमंडल 5, धन्यकुमार गोडसे, सह पोलीस आयुक्त, वनवाडी विभाग, श्री विनायक पाटकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कोंढवा पोलीस स्टेशन, श्री मानसिंग पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे कोंढवा पोलीस स्टेशन येथील तपास पथकाचे उपनिरीक्षक बालाजी डिगोळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक लेखाजी शिंदे, उपपोलीस निरीक्षक स्नेहल जाधव, पोलीस हवालदार सतीश चव्हाण, विशाल मेमाने, नितेश देसाई, गोरखनाथ चिकणे, पोलीस अंमलदार सुरज शुक्ला, साई शेख, लक्ष्मण होळकर, संतोष बनसुडे, सुजित मदन, सागर भोसले यांच्या पथकाने ही कामगिरी केली आहे.